दादा नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्या सर्वांच्या आवडीचा अ, कार्यक्रम म्हणजे बलिप्रथा, बैलपोळा, काय बोलाल त्याबद्दल?
अ, बैल पोळा हा आपला अ, पारंपरिक सण आहे आणि या सणाला आपले नंदी, आपल्या म्हशी, गाय, ढोरं सगळ्यांना सजवतो, त्यांची पूजा करतो आणि दीपावलीच्या सणाला शुभेच्छा देऊन त्यांना अ, दीपावलीला नेतो आपण.
आज आपल्यासोबत आपला देव सप्त हिंदकेसरी भारत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
अ, सप्त हिंदकेसरी भारत हा खरोखर तू बोलला ते देवच आहे माझ्यासाठी. त्यांनी खूप काही दिलं आहे आपल्याला, समाजात आपल्याला इज्जत दिले, रुतबा दिला आहे. जो आहे तो भारत मुलंच आहे.
अ, त्याच्याच ना पावलांवरती पाऊल ठेवून आज त्याचेच भाऊबंद कुठेतरी आपण पाहू शकतो या ठिकाणी बसून नम्रामध्ये घडतात, काय सांगाल?
त्याचा आशीर्वाद आहे भारतचा. या गोट्याच्या दावणीला भारतचा आशीर्वाद आहे. रैना घडला आहे, जलवा घडला आहे, बाजी घडला आहे, बऱ्यापैकी बरेचसे वरचे मैदान केले, हिंदकेसरी झाला रैना, भारतचाच आशीर्वाद.
अ, मला तरी ना कुठेतरी आठवतं एक अ, आठ नऊ मैदान तरी हे पावसाळ्यापासून ते एक न नम्रामध्येच खेळले ते सगळे.
शंभर टक्के. अ, इकडनं जसे बा अ, बाजी आणि रैना जी गाडी पळत होती मुंबईमध्ये, तशीच आम्ही तिकडे गाडी पळत होतो. बरेचशा मैदानाला म्हणजे ओपनमध्ये आपण आदत पळत होतो. अ, बरेचसे गुलाल म्हणजे अ, एक नंबराचे झाले नाही त्यांना. ज्यावेळेस रैनाला भारतमध्ये टाकला, एक नंबर केला, एक नंबर केला, सगळे मोठे मोठे पैरे रैनाला आले तिथूनच. आणि रैनाला त्या मैदानापासून जो सुरळीत लागला तो हिंद केसरी झाला.
अ, कुठेतरी ना वस्तादाने एक कानमंत्र दिला.
शंभर टक्के आशीर्वाद आहे त्याच्या, त्याच्या पावलोपावली तो भारतचं नाव कुठे पडून देत नाही आणि सदैव गुलालात राहतो, आमचंही नाव करतो, त्याच्या चाहत्यांचं नाव ठेवतो.
अ, मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, मी नेहमी पण बघतो ना, कोणताही छोटा मोठा जरी कार्यक्रम असला ना, पण भारतला ना सजवतात ना, एक नंबर सजवतात, काय बोल?
अ, भारतला सजवायला म्हणजे मी असं कोणाला बोलत नाही, त्याचे चाहतेच येतात आणि तेच सजवतात. ते आधीच सांगतात फोन करून का दादा या वर्षी मी येणार आहे. प्रत्येक वर्षी एक जण कोण ना कोण मग ते वेटिंगला असतो, मग त्याला म्हणतो बाबा आ ह्या वर्षी तुला नाही भेटला सजवायला, पुढच्या वर्षी येतो. तर दरवर्षी अ, नवीन एक जण त्याचा चाहता येतो आणि त्याला सजवून जातो.
आता हे जे नंबर झालेत ना, त्यामध्ये तुम्हाला एखादा आठवणीचं मैदान वगैरे काय सांगाल तुम्ही?
आठवणीचं मैदान बोला तर अ, जो नागठाणेमध्ये रैनाने केला तो मैदान एक अ, रैनाचा आणि भव्याचा तो एक अ, आठवणीचा मैदान. सगळे टॉपचे नंदी होते, फायनलला एक नंबर केला आणि अ, सोन्याचे लॉकेट होते, अ, अ, दहा दहा ग्रामचे दोन लॉकेट होते, ते रैनाने जिंकले. अ, भारतचे ते असे खूप काही क्षण आहे तो आठवणीत न गिनण्यासारखे नाही आहेत, सांगूल तितका कमी आहे भारत.
गिनण्यासारखे नाहीत. अ, मला तरी ना हे सर्वांचा प्रत्येक जे पल असतो ना ते कुठेतरी म्हणजे आपण असं बोलू शकतो का हे जे पलतात ना तेव्हा एक नवीन रेकॉर्डच रचत जातो प प्रत्येक वेळी.
नक्कीच तू बोलतो ते बरोबरच आहे, कारण भारतने जो रेकॉर्ड केला होता आणि असं वाटत होतं म्हणजे बघा तुम्ही चांगला केला ना खरोखर तुमच्या दावणीला लक्ष्मी चांगली येणारच. आपण कधी कोणाचं वाईट नाही केलेलं आहे आणि कधी कोणाला वाईट सल्ला देत नाही. भारतच्या पावली पावली आज चार ने नंदी आपल्या दावणीला आहेत, एक नंबराचेच नंदी आहेत आणि सगळे पब्लिकवरचे आहेत, चारही खांदी पडणारे, आत ना घाला बाहेर नाही घाला, नो टेन्शन. आणि भारतनंतर नाव टिकून ठेवला आपला रैनाने. जेव्हा भारतचा उतरता काळ होता तेव्हा रैना बाजीने खूप काय हाऊस केली मुंबईमध्ये. नंतर घाटावरती गेले, घाटावरती त्यांनी म्हणजे त्यांची पहिचान त्यांनी पब्लिकला दाखवून दिली वरच्या लोकांना. हे मुंबईमध्ये तर होतेच, पण वरची पण गेल्यानंतर त्यांनी त्यांची दहशत दाखवली.
मित्रांनो, मुंबई बिंजोडला धुमाकूळ घालून रैना आणि बाजी ज्याप्रमाणे घाटावरती उतरले ना, घाटावरती तशा प्रकारे धमाकूल घातले ते आज पाहू शकतात.
हां,
आणि त्यांच्या पाटणीवरती अजून देखील फायनलचे नंबर आहेत या ठिकाणी आणि या सीझनला देखील ना खूप मोठा धमाका दिसणार आहे आपल्याला, काय सांगाल?
हो, शंभर टक्के शंभर टक्के नियोजन चालू आहे, सराव चांगला चालू आहे आणि नक्कीच मोठा धमाका करणार.
आता कसं ना आपण सर्व बैल आता एवढी चार पाच बैल सांभाळतो, पण मी ना तुमच्या दावणीमध्ये असं म्हणजे आता जी पण बघितलीत ना एक एक काल्या कलरची सर्व बैलं बघितलीत, सफेद कलरचा काय दावणीला यश नाही का असं काय?
असं काय नाही, जशी आपली खिल्लारची जी आपल्याला जी वस्तू पाहिजे, जो नंदी पाहिजे तसं तो आपल्याला नंदी आजपर्यंत भेटला नाही. म्हणजे जी माझी पारखण्याची जी आहे नजर, त्या नजरेत मला तसा नंदी भेटलेला नाही खिल्लार. मागच्या वेळी घेतला होता पण तो तेवढा निघाला नाही आणि त्याला लंपी झाल्यामुळं तो थोडा वीकच झाला होता, मग तो देऊन टाकला आपण. याच्या आधी म्हणजे भारतच्या आधी आमच्या दावणीला खिल्लारच पळत होती हरण्या राजा. त्याच्यानंतर सुलतान आणि बजरंगी एक जोडी पळत होती बिनजोडमध्ये चांगल्यापैकी. बजरंगी हा म्हैस खिल्लारी जातीतला होता, पांढरा शुभ्र, आणि सुलतान हा उमरस जातीचा होता, मिक्स जातीतला होता तो. चांगली गाडी पळत होती मुंबईमध्ये टॉपला. म्हणजे असा काय नाही, पण आपल्या जी खिल्लारमध्ये जी पाहिजे वस्तू तशी आजपर्यंत अजून निवड झालीच नाही आपली त्याची.
दादा मला एक विचारायचं झालं ना, तर या बैलगाडी क्षेत्रामधला देव मानला जाणारा सप्त हिंदकेसरी लक्ष आणि भारत असं कधी योग जुळून आलता का तेव्हा, काय का मागे पुढे होता यांचा दोघांचा अंतर?
नाही, जसा उतरता काळ झाला लक्षाचा, म्हणजे लक्ष लक्षाने जे गाजवला होता काळ, त्यानंतर भारत आणि सुंदरने गाजवला. आणि बरेचसे जुन्या लोकांना म्हणजे ही गाडी पळताना त्या गाडीची आठवण करून देत होती. सुंदर आणि भारत जेव्हा पळत होता तेव्हा बरेचसे लोक म्हणजे जुने शेतकरी शरद शौकीन बोलायचे का लक्ष लक्षाची गाडीची आज गाडी जी पळत होती, गती अंतर टाकून येत होती गटाला, सेमीला, फायनलला, तशी आज भारत सुंदरची पळते. म्हणजे बरेचसे लोक अशी त्यांना बोलत होते काही लक्ष लक्षानंतर भारत सुंदरची गाडी त्या रंग जोमाने पळते.
एक प्रकारे दोन्ही पण युगपुरुष जवळपास.
हां, आणि लक्षही आमचा सप्त हिंदकेसरी बदलापूरचा होता. बदलापूरचं नाव कायम लोकगीत भारतनी ठेवलं आहे, बदलापूरचा भारत. आज भारतनी लक्षाचं नाव गाजवला तेवढा लक्षाने, तसंच भारतनी पण गाजवला महाराष्ट्रभर.
नक्कीच ना.
भारत, बदलापूरचा भारत, दहिवलीचा भारत.
आपली माती आपली दहिवली बदलापूर, बदलापूर जेणेकरून बदलापूर लागतं आपला भागातला बैल अ, पलतोय, खूप आनंद होतोय.
<laughs> हा हा
आज अ, साता समुद्रापलीकडे त्याचं नाव घेतला जातो, कुठेतरी मालकाच्या मनामध्ये देखील आनंद असतो. आज मी देखील बघितलं तुमच्या इथे अतिशय चांगल्या पद्धतीने मिरवणूक झाली, खूप चांगला कार्यक्रम झाला. काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
सगळा चाहते वर्ग होता आणि भारतवरती प्रेम करणारा, माझ्यावरती प्रेम करणारा होता. आपण काही कोणाला म्हणजे असा आवर्जून आमंत्रण नसतो. सगळी चाहते लो वर्ग त्याला पाहण्यासाठी किंवा त्याच्या मिरवणुकीला प्रतिसाद द्यायला येतात
अ, मित्रांनो, आपण अ, या ठिकाणी ना पाहू शकता असे नंदी पाहिजे बघा, किती मस्तपैकी हा नंदी मागे झोपलाय. बाजी एक नंबर, बसल्या बसल्या आरामशीर झोपलाय, असे दावणीला हे होतात.
आरामशीर. आणि गोठा पण आपला त्या पद्धतीचा आपण बनवतो त्यांच्यासाठी, माती सर्व काय त्यांची म्हणजे त्यांची आपल्या हातून जितकी सेवा होईल तितकी सेवा केली पाहिजे.
अ, मित्रांनो, मी देखील ना दादाला खूप संघर्ष करताना बघितला आहे. एक टाईम मागच्या सीझनला असा होता स्टार्टिंगला का दादांनी खूप वासरं बघितली, दादांनी खूप बऱ्याचशा बैलांच्या पैदाइशी वगैरे पण ट्राय केला, पण मागे पुढे होऊन होऊन आज त्याला दादा यश लाभलेलं आहे दावणीला. आता काय सांगाल?
शंभर टक्के शंभर टक्के. ह्याच्या आधी पण मी बरीचशी वासरं घेतली, पळाली, पळत होती. पण जो भारतनी नाव आपला केला महाराष्ट्रभर, त्याच्या पावलापावली आज रैनानी पण केला, आनंद वाटतो.
अ, आणखी काय नवीन खरेदीचा विषय आहे का कसं काय?
नवीन खरेदीचा विषय आहे म्हणजे असा का आपल्याला खिल्लारमध्येच घ्यायचे. बरेचसे जण प्रश्न विचारतात की तुम्ही मैसुरी जातीची बैलं ठेवतात, आता सगळे आहेत आपल्याकडे मैसुरीचे आहेत, जवळजवळ पाच बैल आहेत मैसुरी, त्या गोट्यात पण एक वासरू आहे. पण आपल्याला एक खिल्लारच्या शोधामध्ये जो खिल्लार तशी पाहिजे पांढरी वस्तू ती बघतोय आज. एखादी भेटली आपल्या जी नजरेत बसणारी वस्तू तर ती लगेच आपण घेणार.
नक्कीच ना. आज अ, मित्रांनो पाहू शकतात आज अ, ज्याप्रमाणे मुंबईची एक वेगळीच ओळख आहे. मुंबईमध्ये ना कशी ओळख आहे, मुंबईवाले म्हणजे एक प्रकारे आज बलिप्रथा आहे, आज सोनं नाणं घालणारे माणसं आहेत. त्या प्रकारे आपले पंढरी शेठ फडके त्यांचा तसं दहा दहा नंबर होता, तसा दादाचा देखील seven zero zero seven number होता का सांगा?
आपला लकी नंबर आहे सात हजार सात म्हणून तो, आणि ब्रँडच आहे आपला सात हजार सात. तर पंढरी शेठ फडके यांची तुझी आठवण करून दिली. खूप जीवाला ला लागणारी वस्तू, लागणारी व्यक्ती होती की त्यांनी मैत्री करावं ती ते त्या व्यक्तीशी अशी करावी, जीवाला जीव देणारी व्यक्ती होती. सांगू तितका कमी आहे त्यांच्याविषयी. इतकी मोठी व्यक्ती होती पण म्हणजे असा पैशाविषयाचा त्यांना घमंड नव्हता. सगळ्यांना समान प्रेम करणारी व्यक्ती होती. मैदानात वेग वेगळा आनंद व्हायचा ते जर मैदानात असल्यावरती, त्या मैदानाला वेगळा उत्सव असायचा.
अ, दादा आणखी काय तुम्हाला संदेश द्यायचा आहे का सर्व बैलगाडी मालकांना वगैरे?
सर्व गा बैलगाडी मालकांना दीपावलीच्या माझ्या गवली परिवाराकडून, भारत ग्रुपकडून खूप खूप शुभेच्छा. आणि मैदानात गेल्यावरती जो प्रति प्रतिसाद असतो आपल्याला, जो आपण जोडीदार असतो त्याच्याजवळ शर्यत जमवतो त्याच्याबरोबर आनंद आणि गुलाल करावा. कुठं वादविवाद नाही व्हायला पाहिजे. आपल्या मुंबई कमिटीने जे नियम दिलेले आहेत ते नियमांचं पालन करावा, नियमांचं उल्लंघन करू नका. ड्रायव्हरांना पण माझी हीच विनंती आहे, हेल्मेट घालून गाडीवरती बसा. आणि सर्वांना खूप खूप दीपावलीच्या शुभेच्छा.
धन्यवाद.